बदलापूरमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा मित्र आणि समाजसेवक वरुण म्हात्रे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासह शहरातल्या मान्यवरांनी सुद्धा भेट दिली. यावेळी इफ्तारीसाठी आलेल्या मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करत आपला उपवास सोडला. हिंदू मुस्लिम सलोखा अबाधित राहावा यासाठीच या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुस्लिम बांधवांच्या पाठीशी म्हात्रे कुटुंबीय आणि म्हात्रे कुटुंबियांच्या पाठीशी मुस्लिम बांधव हे गणित जुनं आहे. याचाच अवलंब करत युवा नेतृत्व वरुण म्हात्रे यांनी सुद्धा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे, आमदार किसन कथोरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, युवा नेतृत्व वरुण म्हात्रे यांनी मुस्लिम बांधवांना येणाऱ्या ईदच्या आणि पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज मुस्लिम बांधवांचा रमजान ईदचा पवित्र सण आणि या पवित्र सणाच्या निमित्ताने आमचे वरुण आणि वामनदादा म्हात्रे यांनी मुस्लिम बांधवांसाठी या ठिकाणी छोटीशी एक पार्टी आयोजित केली होती उपवास सोडण्याची. या पार्टीला बदलापूरमधील अनेक मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. हिंदू आणि मुस्लिम बांधवांना नेहमीच एकोपा जोपासण्याचं कार्य या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये होत असतं आणि त्याचा एक आदर्श म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या सणानिमित्त मी सगळ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
12 तारखेपर्यंत ईद बहुतेक येईल 11 किंवा 12ला, पण त्याहीपेक्षा चांगला विचार ठेवून एकत्रितपणे सगळ्यांना उपवास सोडायला बोलवावं आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी ठेवून या उपक्रमाला एक शुभेच्छा देण्याची संधी मिळाली. मी मनापासून वरुणचं अभिनंदन करेल. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे सर, वामन शेठ, श्रीधर पाटील सर्वच मान्यवर उपस्थित आहे आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उभे आहेत. सगळ्यांनी या ठिकाणी नमाज पढणं हे सुद्धा या जागेचं काहीतरी भाग्य असेल, त्याचमुळे हे घडू शकलं आणि नक्कीच त्याचा विचार चांगला समाजामध्ये जोडला जाईल अशा प्रकारचं या उपवास सोडण्याच्या कार्यक्रमामध्ये समाधान वाटलं. मनापासून शुभेच्छा.
दादा, आज एक आगळ्या वेगळ्या पार्टीच्या ठिकाणी आयोजित केलं होतं, इफ्तार पार्टी आपण आयोजित केली होती, काय सांगा थोडक्यात त्याबद्दल?
बदलापूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना आज शिवसेना परिवारातर्फे या इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. बदलापूरच्या मुस्लिमांचं आणि शिवसेनेचं एक वेगळं नातं आहे. शिवसेनेचे दोन नगरसेवक या बांधवांनी आमच्या या बदलापूर शहरामध्ये मसूद कुवारी यांच्या रूपाने निवडून दिलेले होते आणि ते आज या जगामध्ये नाही, त्यांनी आपण नातं जपण्याचं काम आम्ही शिवसैनिकांनी केलं आहे आणि या शहरामध्ये जातीय सलोखा एकत्र राहावा म्हणून या इफ्तार पार्टीचं आज आयोजन केलं होतं.
रमजानचा महिन्याची सुरुवात झालेली आहे. आजचा 18वा दिवस आहे.
बदलापूर गाव असेल, ग्रामीण परिसर असेल, गोरेगाव, अंबरनाथ शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी होत या ठिकाणी नमाजसुद्धा पढून त्यांनी उपवास या ठिकाणी सोडलेला आहे. माझे सवंगडी आकिबजी गोरे यांच्या माध्यमातून, आकिबजी कोहारी यांच्या माध्यमातून मोठ्या संख्येने सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि जी छत्रपतींची शिकवण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची, 18 पगड जाती घेऊन ज्या प्रकारे त्यांनी स्वराज्याची स्थापना केली, तेच हिंदू संस्कृती टिकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आजच्या या इफ्तार पार्टीच्या सर्वांना शुभेच्छा आणि येणाऱ्या ईदीच्या सुद्धा सर्वांना, सर्व मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो.